नमस्कार, माझे नाव विनेश साहेब धनवे, वर्ग तिसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमार. मी आज तुम्हाला प्रयोग बनवून दाखवणार आहे. मी प्रयोग बनवण्यासाठी पुठ्ठा घेतला आहे आणि एक दोरी घेतली आहे. चला तर आता आपण प्रयोग बनवूया. पहिल्यांदा मी या दोरीला कापणार आहे. याच्यासाठी मला कात्रीची गरज आहे. पहिल्यांदा मी या दोरीला कापणार आहे. मी या दोरीला पहा, या दोरीचे मी 4 तुकडे करून घेतलेले आहे. आता मी या बोळांमधून होलांमधून ही दोरी घालणार आहे. ही दोरी आता मी या होलमध्ये घालत आहे. पहा, पहा, या दोरीचे मी 4 तुकडे केले होते, पण याच्यामधले मी 2च तुकडे घेतले. आता मी प्रयोग बनवत आहे. पहिल्यांदा या बोळामध्ये मी दोरी घालणार आहे. एका बोळात दोरी घातली. आता दुसऱ्या होलमध्ये मी दोरी घालतो. दुसऱ्या होलमध्ये मी दोरी घालत आहे. पहा, दुसऱ्या बोळामध्ये सुद्धा पहा, मी इथून दोरी घेतली, पुन्हा या होलमधून दोरी घेतली, पुन्हा गाठ मारली. याला बी इथून दोरी घेतली, इथून घेतली आणि गाठ बांधली. आता मी याला अडकवत आहे. आपल्या घरातील वस्तू इथं तिथं पडावा नाही म्हणून मी हा प्रयोग बनवलेला आहे. या प्रयोगामध्ये आपण तेल ठेवू शकतो, अजून गंध ठेवू शकतो, पुन्हा कांगवा ठेवू शकतो, पुन्हा खेकडा ठेवू शकतो. अशा करत करत आपण किती वस्तू ठेवू शकतो. धन्यवाद.